नमस्कार मंडळी, Varsha's recipe तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण रसगुल्ले पाहणार आहोत. कापसासारखे मऊ असे रसरशीत रसगुल्ले घरच्या घरी कसं करायचे हेच आज आपण पाहणार आहोत. तर सध्या उन्हाळ्याचा सीझन आहे आणि त्याच्यामुळं काय झालं की दूध काल फाटलं. तर त्या फाटलेल्या दुधाचं एक तर आपण कलाकंद करू शकतो किंवा साखर टाकून नुसतं खाऊ शकतो. तर त्याच दुधाचे आज मी तुम्हाला रसगुल्ले कसे करायचे हेच दाखवणार आहे. तर याआधी आपलं थोडंसं दूध इथं फाटलेलं आहे बघा. तर आणखी थोडंसं आता आपण ना यात लिंबाचा रस ॲड करूया.
की आपल्याला.
तुमच्याकडे जर विनेगर असेल ना तर दोन चमचे पाण्या पाण्यामध्ये ना एक चमचा विनेगर घालून तुम्ही थोडं थोडं ते विनेगर त्याच्यामध्ये घाला. पण मी इथं लिंबाचा रस वापरणार आहे. तर दोन चमचे इथं मी पाणी घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये ना आपण अर्धा चमचा ना लिंबू रस पिळूया किंवा अर्धा लिंबू पिळूया. आपण डायरेक्ट लिंबू त्याच्यामध्ये पिळणार नाही आहे, ते आपण पाण्यामध्ये हेच करून लिंबू पिळूनच मग पिळणार आहोत. आता हे पाणी आपण त्याच्यामध्ये ॲड करूया थोडं थोडं. जसं जसं लागेल ना तसं तसं आपण त्याच्यामध्ये थोडं पाणी ॲड करून मिक्स करून घेऊया आणि चांगल्या प्रकारे एकजीव करून घेऊया, जेणेकरून आपल्याला ना त्याचं पनीर मिळेल. हे बघा, आता आपण इथं गॅस बंद करूया आणि छान प्रकारे मिक्स करून घेऊया, जेणेकरून पनीर आणि पाणी सेपरेट होईल. तुम्हाला दाटसर पनीर हवा असेल ना तर तुम्ही गाईच्या दुधाच्या ऐवजी ना इथं म्हशीचे दूध वापरलं ना तरी तुम्हाला छानपैकी पनीर इथं मिळेल. तर एक चाळण घेतलेली आहे, खाली पातेलं ठेवलेलं आहे. त्यात आता आपण सुती कपडा ठेवायचा आहे कुठलाही आणि त्याच्यावर जे आपण फाडलेलं दूध आहे ना ते दूध ह्याच्यामध्ये टाकून घेऊया, जेणेकरून पाणी आणि पनीर सेपरेट होईल. आधी चमच्याच्या साहाय्याने आपण ना पूर्ण पाणी हे काढून घेऊया. स्टेप थोडी जरी मोठी असली तरी संपूर्ण व्हिडिओ तुम्ही इथं पहा, स्किप करू नका व्हिडिओ अजिबात. थोडं थोडं पाणी टाकत ना आपण जो लिंबाचा रस टाकला होता ना त्याचा वास आपल्याला इथं घालवायचा आहे, त्यामुळे ना दोन पाण्याने आपण स्वच्छ पनीर हे धुवून घेऊया, जेणेकरून लिंबाचा जो वास असेल, विनेगरचा वास असेल ना तो वास इथे पूर्णपणे निघून जाईल. छान प्रकारे एकजीव करून घेऊया ते सगळं पनीर. आणि अशी पोटली आपण इथं बांधून घेणार आहे रुमालाची, व्हिडिओमध्ये पाहतच आहात तुम्ही. अशा पद्धतीने आपण इथं पोटली बांधून घेऊया, जेणेकरून जे त्यातलं एक्स्ट्राचं पाणी आहे ना ते पाणी सगळं निघून जाईल. हाताच्या साहाय्याने जेवढं शक्य होईल तेवढं तुम्ही इथं पाणी काढून घ्या, जेणेकरून छान असा पनीरचा आपल्याला आता गोळा मिळेल. एक गाठ बांधा आता त्याला, असं पिळा मारून ना आपण एक छान प्रकारे गाठ बांधून घेऊया त्याची, म्हणजे ना त्यातलं पाणी आहे ना ते सगळं पाणी इथे निघून जाईल. पॅक अशी गाठ मारून घ्या आणि तुम्ही ना त्याच्यावर कुठलीही जड वस्तू ठेवा किंवा घरातला जो नळ असतो तर नळाला तुम्ही बांधलं ना तरी चालेल, जेणेकरून त्यातलं पाणी आहे ना हे पाणी सगळं त्यातलं निघून जाईल. मी असं घरातल्या आपला बेसिंग नळ आहे ना त्याला बांधलेलं आहे बघा असं, जेणेकरून त्यातलं पाणी एक्स्ट्राचं सगळं निघून जाईल. पाणी पूर्ण मी दोन तासासाठी ठेवलं होतं, पूर्ण पाणी निघून गेलेलं आहे, कोरडं आपल्याला इथं पनीर झालेलं आहे बघा. तर तू अशा प्रकारे पनीर इथं तयार झालेलं आहे. प्लॅटफॉर्म मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे, तुम्ही परातीमध्येही करू शकता. आणि छान प्रकारे हाताच्या साहाय्याने ना मळून घेऊया आपण.
आधी ते प्लॅटफॉर्मला हाताला चिटकणार, पण जसं जसं आपण छान प्रकारे मळत जाऊ ना तसं तसं तो गोळा चिटकायचा कमी होईल. जेवढं तुम्ही इथं रसगुल्ल्यासाठी पीठ छान प्रकारे मळताना तेवढं तुमचे रसगुल्ला रसरशीत कापसासारखे मऊ होतील. हाताच्या पंजाच्या साहाय्यानेच आपल्याला हा एकजीव गोळा करून घ्यायचा आहे. साधारण एक ते दीड चमचा इथं मी मैदा टाकून छान प्रकारे गोळा मळून घेतलेला आहे बघा. आता गोळा हातालाही चिटकत नाही आणि प्लॅटफॉर्मलाही चिटकत नाही. छान प्रकारे आपला इथं गोळा तयार झालेला आहे. आता तुम्ही छोटे छोटे आकाराचे ह्याचे रसगुल्ले इथे तयार करू शकता. तुम्हाला जर मोठे हवे असेल तर तुम्ही मोठे करा, छोटे हवे असेल तर तुम्ही छोटे रसगुल्ले केले तरी काहीच हरकत नाही. हे बघा, क्रॅक जराही गेलेला नाही, याचा अर्थ आपलं जे पीठ आहे ना छान प्रकारे मळलं गेलेलं आहे. तर अशा पद्धतीने मी सगळे करून घेते. आता आपल्याला इथं पाक करून घ्यायचा आहे. तर एक वाटी मी साखर घेतलेली आहे, त्याला चार वाटी मी इथं पाणी वापरणार आहे. आपल्याला ह्याचा एक तारी पाक करायचा नाही आहे किंवा दोन तारी करायचा नाही आहे, नुसते आपल्याला इथं साखर वितळून घ्यायची आहे. छान प्रकारे मोठ्या गॅसवरच आपण साखर वितळून घेऊया, कारण का ह्या रसगुल्ल्याला रस हा जास्त लागतो, त्याच्यामुळे आपल्याला पाण्याचा वापर इथं जास्त करायचा आहे थोडा. छान प्रकारे साखर आता आपण इथं विरघळून घेऊया मोठ्या गॅसवर. आणि केसर थोडंसं पाण्यामध्ये भिजत घातलं होतं, ते केसरचं पाणी मी ह्याच्यात ॲड करून घेते, जेणेकरून आपल्या पाकाला असा छानसा कलर येईल. साखर बघा पूर्ण विरघळलेली आहे आपली. आणि आता उकळी काढून घेऊया आपण छान प्रकारे एक त्याला. उकळी आल्याशिवाय आपल्याला ते रसगुल्ले त्याच्यात सोडायचे नाहीये. जेव्हा उकळी येईल तेव्हाच आपण त्याच्यात रसगुल्ले सोडायचे आहे. एक चमचा वेलची पावडर इथं मी ॲड करून घेतलेली आहे. तर अशा पद्धतीने बघा मी वेगवेगळ्या आकारात ना रसगुल्ले करून घेतलेले आहेत. तुम्हाला जेव्हा शेप द्यायचा आहे तुम्ही तो शेप इथं देऊ शकता. हे बघा छान प्रकारे उकळी आलेली आहे. आता एक एक बॉल आपण हळूहळू इथं सोडून घेऊया. सगळे बॉल आपण एकदम टाकणार नाही आहेत, एक एकच बॉल आपल्याला सोडायचा आहे. आपल्याला हे रसगुल्ले शिजवून घ्यायचे आहेत, त्याच्यामुळे मध्यम गॅसवर आपण दहा मिनिटं झाकण ठेवून ना हे बॉल ना छान प्रकारे शिजवून घेऊया. हे बॉल शिजल्यानंतर हे दुप्पट होतात, त्यामुळे छान प्रकारे दोन्ही साईडने आपण हे बॉल शिजवून घेऊया. उकळी आलेली आहे बघा. आता गॅस आपण मध्यम करून घेऊया आणि दहा मिनिटासाठी झाकण ठेवूया. दहा मिनिटं झालेली आहेत, मी झाकण काढून घेतलेलं आहे बघा. तुम्हाला हे बॉल असे डबल झालेले दिसत असेल, किती मस्त असा आपला कलरही आलेला आहे रसगुल्ल्याला केसरचा. तर अशा प्रकारे आता आपले इथं रसगुल्ले तयार झालेले आहे. गॅस आपण बंद करून मी तुम्हाला सर्व करून दाखवते. तर आजची व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल ना तर नक्कीच सबस्क्राईब करायला विसरू नका आणि फ्रेंड अँड फॅमिलीसोबत शेअर करायलाही विसरू नका. तुम्ही आजची ही रेसिपी अगदी साधी सोपी घरच्या घरी फाटलेल्या दुधापासून काय करायचं तर हीच रेसिपी आज तुमच्यासाठी केलेली आहे. तर एकदा नक्की ही रेसिपी करून बघा. दूध जर फाटलेलं नसेल तर तुम्ही चांगल्या दुधापासून ही सेम प्रोसेसमध्ये ना हे रसगुल्ले करू शकता. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी आपल्या Varsha's recipeला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चूजी असे आपले इथं रसगुल्ले तयार झालेले आहेत बघा. जाळी किती छान पडलेली आहे. तर एकदा ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओमध्ये पाहतच आहात तुम्ही.
अगदी छान प्रकारे आपले रसगुल्ले इथं तयार झालेले आहे. पुन्हा शेप घेत आहे. धन्यवाद.